अरे जिमला जा बाबा, कसली ती डेरी वाढली या.
एवढा जाड झालेलं, एवढा जाड झालेलं आहे, काय सांगू तुम्हाला. पोट तर मी दाव किती बाहेर येतंय.
तू शिकवलं होतं, आठवतं का? गेर एक, दोन, तीन.
हा, जास्त पण क्लच जोरात दाब.
हा.
गेर टाक परत. आता पडलं ना, आता अक्का टाकलं पडलं. भेटो.
सगळ्यांना कळू दे हा.
Happy birthday to you. जय महाराष्ट्र मंडळी, स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये. ब्लॉग सुरू करतोय एका छोट्या प्रॉब्लेमपासून, जो प्रॉब्लेम मोठा आलाय त्यापर्यंत. गाडीचं हे जे सनरूफ येतं ना आपल्या, थांबा एक मिनिट. हे सनरूफ जे आहे इथं, त्याचा रबर अख्खा निघाला होता. आता रबर तर त्यांनी परत लावून टाकला, पण रबर लावल्यानंतर ना प्रॉब्लेम असा झालेला आहे की सनरूफची जे असं सरळ असतं सनरूफ, ते तिरकं झालं, त्यामुळं पाणी लिकेज होतं आणि इथनं पाणी बाहेर येतं ह्याच्यामधनं. आणि मी त्यांना विचारलं असं का होतंय, तर ते म्हणले की ह्याला प्रेशर केलंय. आता प्रेशर केलं तर मी त्यांना म्हणलं की कोण पण चालू गाडीत बाहेर येतं आणि त्याचा पाठीचा जोर लागणारच. ते म्हणले त्याच्यामुळेच ते झाले आणि मोस्टली सगळ्या गाड्यांनाच हा प्रॉब्लेम होतो. आता ह्याच्यातनं पाणी बाहेर येतं, जर पावसाळा सुरू झालं नाही, पाणी बाहेर यायचं थांबलं नाही तर लय उद्योग होणार आहे. ते म्हणले ह्याला एक दिवस पण लागेल किंवा 2 दिवस पण लागतील. आता मला लय छोटंसं वाटलं तर म्हणलं जाईल, रबर फिटिंग करेल आणि येऊन जाईल. पण आता गाडी लईच मला वाटतं विषय गंभीर झालेला आहे याचा. और ये तो भाई गलत है, सनरूफ में फिर बाहर निकलेंगे किधर? इधर सिटी में ये लपड़े की रम्मी हो गए सब. आता घरी जातो. खूप दिवसानंतर आज परत एकदा जिम सुरू करणार आहे मी, कारण की एवढे दिवस झाले जिमलाच गेलो नव्हतो. तर जिमला जातो आणि मग पुढचा कार्यक्रम तिथं. आता जिमला जाण्यासाठी मस्त केळे वगैरे घेतले. मम्मी घरी आली का नाही माहिती नाही आहे, पण नेमका हा वाला प्रॉब्लेम सांगत होतो तुम्हाला. आता इकडनं जर बघितलं ना सरळ इकडं, मला वाटतं दिसेल तुम्हाला. दिसलं का? हा जो कॉर्नरचा पीस आहे हा वाला, हा बघा इथं. हा जो पीस आहे हा वरती आला इकडनं आणि हा जो पीस आहे इथं खाली गेला. असं ते अलाइनमेंट हललेलं आहे एकंदरीत. आता ते सरळ करायचं आहे, नाही तर पाणी डायरेक्ट विषय होणार, पाणी आतमध्ये येणार. आता जिमला जातो जरा आणि जिममध्ये एसीमध्ये जिम करतो. बघू जरा, आजही महिने एसी लावलं जिममध्ये. आता मित्रांनो, इकडे गल्ली क्रिकेट चाललंय आणि तुम्हाला विषय सांगतो गल्ली क्रिकेटचा. मी असंच लहानपणी जरा इथंच गल्लीत, याच गल्लीत क्रिकेट खेळायचो आणि असंच एक दिवशी हे खेळता खेळता एका घरची काच फुटली होती आणि मग मी घरातनं पळून गेलो आणि दुपारभर आलोच नव्हतो. मग आता मला बघून जरा आठवलं, त्यामुळे जरा मी दोन बॉल खेळतो. मेरे को दो बॉल देंगे क्या रे खेलने को?
नाही.
What is this man? नाही शे यार, हे काय चुकीचंच झालंय. दोन बॉल द्या, दोन बॉल द्या.
आउट आहे.
रुक ना, अरे बहुत सालों के बाद खेल रहा हूँ मैं.
नाही रे, नाही जाएगा. बहुत केला मैंने. काचा बीच फोडला होता मी, काचा अशा फटक्यात काचा फोडला होता, मला लय फोडला होता नंतर तुझं. तुम्ही पण अशा कुठं काचा बिचा फोडून काहीतरी करून मार खाल्लाय का ते कमेंटमध्ये सांगा मला. तर एक बॉल खेळतो ना घरी जाऊन.
अरे बापरे.
ना चक्की झाली, बदनामी झाली माझी. मी आता जातो डायरेक्ट. मित्रांनो, जिमला चाललो होतो, जाता जाता टेम्पो दिसला, माल उतरत होता. तिसऱ्या मजल्यावर चालू आहे. हे एक, दोन आणि तो तिसरा मजला वरती. तिकडनं अर्धा टेम्पो खाली गेलाय आणि अर्धा टेम्पो राहिलेला आहे. कसं वाटतंय?
एकदम मस्त.
हा, आता ब्लॉग चालू आहे ना म्हणून एकदम मस्त. आता हे ब्लॉग ठेवला ना म्हणलं कसं वाटतंय? काय लागा दादा, नको बोलत जाऊ राव, किती त्रास होतो. म्हण की एकदा तसलं म्हण ना एकदा.
दादा लय त्रास आहे भाऊ, शपथ लय त्रास आहे.
मग आता कसा म्हणला?
कणकणी.
काय नाही कणकणी, काम तर काय करत नाही, AC मध्ये बसलेलं असतं तुम्ही नुसतं. सो आता हे उतरून झालेलं आहे सगळं, आता जातो मस्तपैकी जिमला. एक रील बनवून अपलोड केली पाटाक्कन, झालं. काय कोण म्हणलं झालं का? हो मित्रांनो, finally after long time gym सुरू केलेली आहे परत. आणि आज जेव्हा मी जिमला आलो तेव्हा चक्क माझं वेट जर मी बघितलं ना तर मी हैराण झालो. एवढा जाड झालेलं आहे, एवढा जाड झालेलं आहे, काय सांगू तुम्हाला. पोट तर मी दाखवू किती बाहेर आहे. बापरे, एवढं पोट बाहेर आलं. जवळजवळ मागच्या रमजानमध्ये, म्हणजे मागची रमजान ईद जेव्हा होती त्या टायमाला जिम बंद होती, त्यामुळे मी जिम सोडली होती. त्यानंतर परत जिम जॉईंटच केली नाही नीट कंटिन्यू. आणि त्यानंतर असा मला विषय झाला. आता मी परत जिम जॉईन केली आफ्टर एक वर्षानंतर ना. तर माझं वजन मी तुम्हाला दाखवतो किती झालं. एवढं भयानक वजन झालेलं आहे, उतरवता उतरवता आता मी येडा होणार आहे. आणि उन्हाळा एवढा भयानक वाढलेला आहे की बाहेर तरी AC वगैरे लावला आहे आतमध्ये, पण बघू आता मी तुम्हाला वजन दाखवतो. मला कधीच आयुष्यात वाटलं होतं की माझं 70 किलोपर्यंत वजन जाईल. 70 किलो वजन झालं, मी बघून घाबरलो अक्षरशः. उद्यापासून काही उद्या तिकडे दुनियाला पेट पडला तरी आकाश भाऊ जिमला येणार, कारण की हे लयच बेकार विषय हो. 70 किलो म्हणजे माझं 50 होतं, 50वर मग 64 केलं, 64ला स्टेबल ठेवलं होतं. म्हणलं काय नाही, स्टेबल स्टेबल आहे. आत्ता बघितलं डायरेक्ट 70. आणि असं वाटत असेल जेवण बिवण हे करून किंवा कपडे बिपडे काहीच नाही, आणि वरचे 500 ग्राम सोडा, जवळजवळ 70 किलो वजन झालेलं आहे. सिरियस गोष्ट आहे लई ही, मनावर घेतलं पाहिजे लय भयानक, नाहीतर मी असं गाठल्या भेटलं दिसेल तुम्हाला. कंटिन्यू करा पाहिजे शॉपवर परत काम काम 25 मटेरियल उतरले त्याची रील बनवायची. काय बोलली?
अरे जिमला जा बाबा, कसली ती डेरी वाढली या.
मी आजच जिमला जाऊन आता थोडा वेळ आधी.
ते विशाला नाव ठेवायचं, कट्टा कट्टा कमी करून तू काय करतोयस? ते भीम्यासारखं व्हायला लागलाय.
अरे बापरे, हे भीम्या नावाची पदवी जी आहे ना लय घाणेरडी. भीम्या माझा मित्र होता, असला जाडा ढेरा असा वासडा मित्र आहे माझा, त्याची पदवी मला भेटली. आता मला लयच काहीतरी वाटतं, आता जिमला 100% जायला पाहिजे. 70 किलो वजन झाले माझं, 70 किलो. मला आयुष्यात वाटलं नव्हतं मी कधी 70 किलोच होईल, पण आता मी 70 किलो झाले. काही विषय नाही, आता जिम करून कमी करतो. पण ह्याच्यामध्ये मम्मी भात बंद करायला सांगितलंय, गोड बंद करायला सांगितलंय, जेवण टायमिंगला द्यायला सांगितलंय. आहे का नियोजन त्याचं तू सांग.
अरे ऐक ना, ते घरी टायमाला यायला पाहिजे, घरचं जेवण टायमाला यायला पाहिजे. इथं भाकरी खा आणि बाहेर हॉटेलमध्ये जाऊन चायनीज खा, मग कसं काय?
नाही नाही, आता बंद करणार ना आपण चायनीज बिनीज. आता सगळं चायनीज बिनीज सगळा विषय बंद करणार आता. हे बाहेर कसं रद्द कार्यक्रम आहे, कारण की लय लपडे व्हायला लागलेत आता जरा. बहुत कट्टा पड गए आणि याने त्रास पण होतो, झोप बीप नाही, असे झोप कुठं बी हे होती, त्यामुळे कळलं का मम्मी? गावाला गेली होती, काय आलं?
गावाला सगळे विचारायला लागले, किती तारीख काढली पोराची, किती तारीख काढली पोराची. म्हटलं परवाचा ब्लॉग बघितला तर सांगितलं मी सगळ्या त्याला, म्हटलं की सगळे मला विचारलं तर तुम्हीच ठरवा कधी कधी करायचं. नाही तुम्हीच ठरवा म्हटलं तर किती तारीख काढली असेल.
मम्मी तू पण फुल फेमस झाली ना ब्लॉग मध्ये.
हा, सगळे मला ते वाईला गेले ना तर त्या कॉलेजच्या पोरी येऊन विचारते की काकू तुम्ही आकाशची मम्मी आहे ना, एक फोटो काढ, फोटो पण काढते तो.
काय
तो सोन्या म्हणला मावशी तू पण तोंड बांधून फिरत जा, तुला सगळी ओळखायला लागली.
हा ना?
ते जाऊ दे. परवा आम्ही खडकीला गेलो ना बस्ता बांधायला, तिथं 5-6 पोरं आली तिथनं बाहेर आणि आम्ही रोडला उभं होतो नाही का, ते बही घेऊन बसत्याचे कपडे, आणि ती पोरं आली डायरेक्ट माझ्यासमोर आली नाही का. मी थोडी घाबरली एकदम, सगळी माझ्याकडे का आली. त्यांनी मोबाईल काढला आणि मला दाखवलं, म्हणतो हा तुमचा फोटो आहे का? म्हटलं हो. तुम्ही आकाशची मम्मी काय? म्हटलं हा. म्हणतो तुमचे ब्लॉग आम्ही सगळे बघतो.
वा वा वा, म्हणजे बघा आमची मम्मी पण फेमस झाली. मग त्यांनी डिस्काउंट बिस्काउंट दिला का ना तुला?
दुकानचं नाव सांगितलं, तुझं नाही सांगितलं.
काय नाव सांगितलं?
दुकानचं रायबा म्हणलं, रायबा म्हणून ना ते तो म्हणलं रायबा म्हणलं की तो म्हणला ते रायबा तुमचं, त्यामुळे तुमचं ब्रँड आहे म्हणला, मी लय जागेवर ऐकून आहे म्हणला.
रायबा फॉर्मेन्स.
ती जागेवर आहे ना आम्हाला 2100 ला साडी केली आहे म्हणा दोन्ही पण, एवढं डिस्काउंट दिले नाही आम्हाला.
वा वा वा. म्हणजे दुकानाच्या नाव पण डिस्काउंट भेटला. आजी तुझं काय म्हणणं होतं, बोल बाबा तू. मग आता तू म्हणत होती ना खाली मला पण विचारतात.
अरे खाली समाज मंदिरापाशी गेलं ना की बायका मला विचारतात आकाशची कित कित काढली, आकाशची छीत किती धरली. मग त्यांना काय उत्तर देऊ? म्हणलं पुढच्या मे महिन्यात काढायची या.
हा आजी बी जरा लय असं वचकमध्ये राहते आजकाल, रुतब्यात असते ना आजी आमची. जाऊ द्या, दुकानात थोडंसं काम आहे तेवढं करून घेतो. आणि आता मध्ये आहे ना Asmita लय दिवस झालं ब्लॉगमध्ये दिसली नाही, तर लय जण मला म्हणते की दादा कधी कधी आता ते तिकडे गाणे शूट बीट चालू आहे, त्यांच्या घरी लग्न आहे, त्यामुळे जरा विषय. पण या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसेल माझ्याकडे एक ब्लॉग काढला होता मी, त्याच्यामध्ये Asmitaला मी ड्रायव्हिंग शिकवतोय, गाडी चालवायला शिकवत होतो ना, तर त्यावेळेस झालेला किस्सा मी सगळा आता फुटेज पुढे टाकतो, तुम्ही सगळं बघून घ्या. मी तोवर दुकानावर जातो.
हा हा, हळू हळू हळू.
थोडी सीट थोडी पुढे घे.
कुठून?
इथून इथं असं खाली हात, इथं हात टाक, इथं लॉक असेल, हा वड वरती
बस का?
थोडे घे तुझे, हा बस, हा चलो क्लच दाब, हँडल करून मा पप्पा धरल काय? अरे क्या से आते हैं ये लोग. हे हँडल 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 धर, क्लच दाब, आणि गिअर टाक.
अरे. हम्म.
अरे वा, तुला तर माहिती आहे.
तू शिकवलं होतं, आठवतं का? गेअर 1 2 3 4.
हा जास्त पण क्लच जोरात दाब, गिअर टाक परत.
हा.
आता पडलं ना, आता अक्का टाकलं पडलं.
आलंय का रे? अरे रणगाडे नाही ते. किती घटघट काय घटघट.
ते असं.
हे बघ, ते क्लचवर पाहिजे. गाडी चालू कर. हा, झाली. इथं हात ठेव. अक्का दाब क्लच. झालं. हम्म. हम्म. एकदम थोडं थोडं सोडायचं आणि थोडी थोडीशी रेस द्यायची. थोडं थोडं सोडा. रेसवर पण पाय ठेव ना एक. हा, थोडं थोडंसं, एवढं नाही. बापरे, अरे गाडी चालू, हळू चालू. क्लच दाब की. अरे क्लच दाब की. अरे अक्का दाब. अरे फास्ट फ्युरियस करते. तुझं काय म्हणणं आहे? काय करायचं? गाडी उडवायची का आपली? मग काय करायचंय?
काय झालं? मला काही समजलं नाही. अरे बाप, किती पुढे आले मी.
सेम सेम सोड की अजून थोडं रेस वाढव त्याचा. येत येत येत. चल चला, बस गाडीत आता, थांब. सरळ कर, सरळ कर स्टेरिंग. सरळ कर अजून त्या साईडला. या साईडला घे गाडी आली. थोडं थोडंसं रेस कर. त्या साईडला घे. अरे सरळ ठेव गाडी. सरळ सरळ. आता जागेवर जागेवर फिरू आता स्टेरिंग. अक्की अक्की फिरवा. इकडे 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 इकडे. रेस कर. सरळ कर, सरळ कर स्टेरिंग. सरळ कर, सरळ कर, सरळ कर. अरे बापरे. सरळ सरळ रेस कर, रेस कर, रेस.
इसको बोलते तुम्हारा भाई का ट्युशन. गाडी गाडी जागेवर थांबली. कशी जागेवर, नो झटका नो कुछ. आता मी बाकीचे सगळे शिकवतो गाडीला, तुम्ही कंटिन्यू करा.
<laughs>
कशी शिकवतो मी गाडी सांग.
चांगली शिकवत, एकदम समजेल अशी.
आहे का नाही?
बसती लगेच, बसली डोक्यात म्हणजे.
आहे ना?
थोडं स्टार्टिंगला हे झालं, थोडं दिवस लागेल शिकायला, पण डोक्यात बसते हळू.
फक्त माणसं मारू नको, बाकी सगळं तुझा नवरा सहन करू शकतो. म्हणजे सब कुछ करेगा, गाडी नाही आलाय का सब कुछ करेगा, फक्त कुठल्या माणसाला उडवू नको तू.
नाही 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 नाही.
हा.
ब्रेक दाबून देईल.
ठीक आहे, ब्रेक दाबून दिल म्हणते ती. ठीक आहे, चलो कंटिन्यू करा.
हा.
आता मित्रांनो एक रील बनवतोय रहीमानी मी, त्याच्यासाठी खास खास 600 रुपयाचा शर्ट आम्ही असा फाडलाय ब्लेडनी, कारण की या रील्समध्ये टारकवायचं आहे. काका अचानक म्हणले तुझे रील्स बिल्स बघताना कष्ट होतात, तुमच्यात असेच कपडे वाटतात, त्यामुळे हे ब्लॉगमध्ये दाखवतोय की ह्यो असा टरकावला इथं. आता ह्याला आम्ही फाडणार आहे. आता शर्ट एकदम तयार आहे, आंघोळ बिंघोळ मस्त करून आले, एक झोपकी टाकून. आणि रहीम पण आलाय, आलाय ना?
हा, आलो आलो.
हा, आलाय, दाढी बिडी करून.
डायरी बिडी करून आलो सगळे.
हा ठीक आहे ठीक आहे, चल दिसतोय चिकन दिसतोय. आता आम्ही रील बनवतोय मस्तपैकी, ती रील पण इथं ह्याच व्हिडिओमध्ये मी रील पण पुढे दाखवल. हे बघा शर्ट, एक नंबर शर्ट आहे, एकदम जबरे. अख्ख्या मार्केटमध्ये कुठं शर्ट भेटणार.
एक दहा.
मित्रांनो आता आम्ही घरी आलेलो आहे आणि आज आहे आमच्या मातोश्रींचा वाढदिवस या ठिकाणी, त्यामुळे कसं ब्लॉगमध्ये दाखवावं लागते. म्हणजे आज तर 12 वाजल्यानंतरच आम्ही बड्डे करतो, उद्या विशेष प्लॅन आहे. नेहमीप्रमाणे आयुषने केक घेऊन आलेला आहे आणि मला कळत नाही की कसं काय एकच फ्लेवरचा केक माणूस प्रत्येक बड्डेला कसं काय आणू शकतो. सेम फ्लेवर केक प्रत्येक बड्डेला, विषय कोल पृथ्वी. मम्मी का
मला माहितीये का आणतो ते, कारण मलाच हे आवडतं, माझ्यासाठी आणतो.
बाई माझा पिंट्या <laughs> भारी भारी, एक नंबर. मग मस्त आलं ते. माझ्याकडे काय ते एडिट करायला टाइम नसतो ना, म्हणून मी हे टाकून टाक. मम्मी काय आहे तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी माझ्याकडून, माझ्या फॉलोअर्सकडून शुभेच्छा. हा नुसते तेवढं नाही, माझ्या फॉलोअर्स तेवढंच देतात.
दुसरं काय नाही का ते राहिलेलं?
हा सगळं सगळं नाही, तेवढंच तेवढंच.
गिफ्ट गिफ्ट.
आता संपलं. हॅपी बर्थडे. चला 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 चला, कापा कापा, चला
पैसे संपले आता.
नाही नाही, हाय हाय,
पैसे संपले.
चला चला, पेटो पेटो पेटो.
सगळ्यांना कळू दे. हा नाही
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mummy, happy birthday to you.
Bless you. Happy birthday dear mummy. Happy birthday to you.
दोन वेळा बघत असतो.
झालं, संपलं.
आम्ही चालतो, आम्ही चालतो. हे की.
गुणी तर बसले बघ खायला लगेच बागा.
मागत.
काजू कतली.
मित्रांनो, या ठिकाणी बर्थडे संपन्न झालेला आहे. बाकीचं सगळं मी उद्या सांगेल, कारण की आजच सगळं सांगितलं तर तुम्ही उद्या काय बघणार आणि आजकाल तुम्ही बघणार नाही तर मग काय बघणार? हे तर कुछ आलं की सगळ्या कमेंट्समध्ये हॅपी बर्थडे मम्मी करून टाका, हॅपी बर्थडे मावशी, काकू बिकू काय असेल ते करून टाका. आणि जर कुणाला विशेष असं गिफ्ट बिफ्ट द्यायची जर इच्छा असेल तर राय परफॉर्मन्सवर तुम्ही डायरेक्ट पाठवू शकता, काय वाद नाही. सो चला, आजचा ब्लॉग इथंच संपतोय आणि वेळ झाली आता.
नको संपू.
का?
ते काकाचं पण राहिले सांगायचं.
काय?
काय माहिती का, ते गेल्या गिफ्ट राहिले.
हां.
गिफ्ट पेंडिंग आहे पप्पा.
काका खाली आता.
आई, आई, आई.
काकाकडे काहीच नाही.
ते गावाला गेलती मी रणजित काकासाठी. मी इथं आली पुण्यात, का माहिती का? कारण गेल्या वर्षी गिफ्ट बुडलं ना, मग ह्या वर्षी नको पुढे म्हणून पुण्यात आली. मेन हे कारण आहे माझं पुण्यात यायचं आज.
हे गिफ्ट दिलं नाही वे, जायच्या आधीच मोकळे गेले की पोरं. बँक बॅलन्स संपवला माझा.
ते काय मला माहित नाही.
संपवलं का नाही? हा?
मला gift पाहिजे.
सगळ्यांच्या वस्तू आणून दिल्या म्हणजे.
चलिए दोस्तों, देखते हैं कल मिलेगा गिफ्ट या नहीं मिलेगा. आप भी जारी रखो मेरे साथ. कॅमेरामॅन मी स्वतः आणि स्वतः Akash Jadhav. Love you, bye bye. Ashok मामा येतील, त्यांचं काम करतील. जय महाराष्ट्र.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Love you guys, love you.